shriswamisamarth, जय जय swamisamarth. ओम श्रीम नमः. नमस्कार मंडळी, मी प्रदीप कुलकर्णी. कोजागिरी पौर्णिमा यावर्षी आली आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची तिथी, लक्ष्मीकारक तिथी. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाची सुरुवात कोजागिरीच्या रात्री आपण जी पूजा करणार आहोत त्या पूजेपासून होणार आहे. ती कशी मी आपल्याला पुढे सांगेल. को जागरती, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जागरण करून जो लक्ष्मी मातेची सेवा करतो त्याला जीवनामध्ये कधीच काहीच कमी पडणार नाही. आणि म्हणूनच फक्त आटवलेलं दूध न पिता कोजागिरीच्या रात्री मध्यरात्री आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी, कुबेर, इंद्र, चंद्र या देवतांची एकत्रित पूजा करायची आहे, आराधना करायची आहे, मंत्र साधना करायची आहे. कोजागिरीच्या रात्री जर आपण मनोभावे ही पूजा केली, ही मंत्र साधना आपल्या घरात केली, वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, कुठल्याही गोष्टीची कधीच कमी पडणार नाही, चांगलं आरोग्य नांदेल. प्रत्येकानं ही पूजा करा. कोजागिरीच्या रात्री ही पूजा कशी करायची, या पूजेचा शुभ मुहूर्त काय, पूजेसाठी लागणारं साहित्य कोणतं, याचा नेमके विधी काय आहे, यावेळी कुठली सेवा करावी, स्तोत्र मंत्र कुठली पठण करावी, अशी सर्व माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा, शंका असल्यास अवश्य विचारा. प्रथम बघूया ही पूजा आपल्याला कधी करायची आहे, याचा मुहूर्त काय. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री बरोबर बारा वाजता आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. बारा ते साधारणतः एक वाजेच्या दरम्यान म्हणजे एक तासाच्या आत आपल्याला पूजा पूर्ण करायची आहे. मंत्र साधना, स्तोत्रपठण आपण यानंतर केल्या तरी चालतील. त्यासाठी अकरा वाजेपासूनच आपण पूजेची तयारी करा. ही पूजा मध्यरात्री का करतात? कारण कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री भगवान इंद्र, चंद्रदेवता, कुबेर भगवान, विष्णू भगवान, माता लक्ष्मी या सर्व देवता पृथ्वीवर येतात आणि को जागरती म्हणजेच कोण जागरण करून माता लक्ष्मीची सेवा करत आहेत अशा सर्वांना या सर्व देवता आशीर्वाद देतात. मग आपण या सर्व देवतांचं मध्यरात्री पूजन करायचं आणि अमृतरूपी जे दूध असतं त्याचा नैवेद्य त्यांना द्यायचा. आपली कुठलीही आर्थिक अडचण असू द्या, आर्थिक आवक कमी झाली असेल, पैसा टिकत नसेल, नोकरी व्यवसायातील अडचणी असतील, ही पूजा आपण श्रद्धेनं करा. वर्षभर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील. पूजेसाठी लागणारं साहित्य. पूजेमध्ये आपण एक कलश स्थापन करणार आहोत, त्यामुळं कलश म्हणजेच तांब्या लागल, शुद्ध जल लागल, विड्याची पाच पानं लागतील, एखादा नारळ, आपल्याला पाच सुपारी लागतील, थोडेसे तांदूळ, हळद, कुंकू, अक्षता, गंध, फुले इत्यादी साहित्य आपण जवळ घेऊन बसायचं. आता या ज्या देवता आहेत ज्यांचं आपण मध्यरात्री पूजन करणार आहोत यांचं प्रतीक म्हणून आपल्याला सुपारी घ्यायची आहे. गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणून आपण मूर्ती घेऊ शकता किंवा सुपारी घ्या. भगवान विष्णू, माता लक्ष्मी, कुबेर भगवान, चंद्र भगवान यांच्यासाठी आपण त्यांची प्रतीकं म्हणून चार सुपारी घ्यायची आणि इंद्र भगवान यांचं प्रतीक म्हणून आपण कलश स्थापन करणार आहोत. मध्यरात्री ज्या वेळेला आपण या देवतांची प्रतीकं म्हणून सुपारी स्थापन करतो, त्यांची पूजन करतो, यातील ज्या तीन सुपारी असतात भगवान विष्णू यांची सुपारी, माता लक्ष्मीची सुपारी आणि कुबेर भगवान यांची सुपारी. या तीन सुपाऱ्या कोजागिरीचं पूजन झाल्यानंतर त्यावरती आपण काय करायचं, प्रत्येक सुपारीला एखाद्या कागदावरती टॅग म्हणजेच त्याचं नाव लिहायचं की ही विष्णू भगवान यांची सुपारी आहे, ही माता लक्ष्मीची सुपारी आहे आणि ही कुबेर भगवान यांची सुपारी आहे. आणि एक महिन्यानंतर आपण ज्या वेळेला लक्ष्मीपूजनाची पूजा मांडणार आहोत त्यावेळेला या तीनही सुपारी त्या पूजेमध्ये मांडायच्या. लक्ष्मीपूजनाची पूजा झाल्यानंतर या तीनही सुपारी आपल्या तिजोरीत ठेवून द्यायच्या. वर्षभर आपल्या तिजोरीतच या सुपारी ठेवाव्यात. पुढच्या वर्षी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर या सुपारींचं विसर्जन करायचं, कारण पुढच्या वर्षी आपण कोजागिरी पौर्णिमेला पुन्हा नवीन सुपारी मांडणार आहोत, त्यांचं पूजन करणार आहोत आणि त्या सुपारी आपण पुढच्या वर्षीच्या लक्ष्मीपूजनात मांडणार आहोत, त्यांचं पूजन करून त्या आपण तिजोरीत ठेवणार आहोत. हातपाय धुवावेत, देवघराजवळ यावं, एखादा चौरंग घ्या, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र घ्यावं. या पाच देवतांचं पूजन आपण करणार आहोत म्हणून पाच ठिकाणी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तांदळाचे पाच उंचवटे करा. अशा प्रकारे पूजेची तयारी आपण अगोदरच करून ठेवा. आता आपण बघूया कोजागिरीच्या रात्री ही पूजा कशी करायची. पूजेची सुरुवात नेहमीप्रमाणे शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दिव्याला हळद कुंकू अक्षत एखादं फूल व्हावं. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. आपल्या कपाळाला कुंकू लावावं, महिलांनी हळद कुंकू लावावं. चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम आपदां हरते नित्यं लक्ष्मीस्तिष्ठति सर्वदा. यानंतर नेहमीप्रमाणे गणपती पूजन. गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणून सुपारी तामणात घ्या किंवा मूर्ती देखील घेऊ शकता. गणपती बाप्पावरती अक्षता व्हायच्या आवाहन करायचं, त्यांना पूजेमध्ये आमंत्रित करायचं. ओम श्री महागणपते नमः. आवाहनार्थे अक्षतान समर्पयामी. त्यानंतर चार पळी शुद्धजल व्हायचं. बाप्पाचे आपण पाय धुणार आहोत, हात धुणार आहोत, त्यांना स्नान घालणार आहोत. ओम श्री महागणपते नमः. पादयोपाद्यं समर्पयामी, अर्घ्यं समर्पयामी, आचमनीयं समर्पयामी, स्नानं समर्पयामी. आता एक पळी पंचामृत व्हावं बाप्पावरती. ओम श्री महागणपते नमः. पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं, शुद्धोदक स्नानं समर्पयामी. चौरंगावरती आपण तांदळाचे जे पाच उंचवटे केले आहेत त्यातील आपल्या उजव्या हाताला गणपती बाप्पाची स्थापना करायची. बाप्पाला कापसाचं वस्त्र, गंध, अक्षता, फुले व्हायची. ओम श्री महागणपते नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी, गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. ही झाली गणपती स्थापना. आता आपण इंद्रदेवतेचं प्रतीक म्हणून कलश स्थापना करणार आहोत. तांब्याचा एक कलश घ्या, त्यामध्ये शुद्ध जल घ्यावं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हावं, एखादी सुपारी व्हावी. या कलशावरती पाच विड्याची पानं ठेवावी, त्यावरती नारळ ठेवावा. कलशावरती खालून वर कुंकवानं पाच उभ्या रेषा काढायच्या.
कुंकवानं स्वस्तिक काढावं. चौरंगावरती मध्यभागी कलश स्थापन करा. कलशाला हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल व्हायचं. ओम श्री वरुणाय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. हरिद्रां कुंकुम च समर्पयामि. अक्षतां समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. अशा रीतीनं इंद्रदेवतेचं प्रतीक म्हणून आपण कलश स्थापना केली. आता कुबेर भगवान यांचं प्रतीक म्हणून तामणामध्ये एक सुपारी घ्या. आता मी व्हिडिओमध्ये कुबेर भगवान यांची मूर्ती घेतली आहे. आपण सुपारी घ्या, कारण या सुपारीचं आपल्याला लक्ष्मीपूजनाला पूजन करायचं आहे. प्रथम या सुपारीवरती अक्षता व्हायच्या. कुबेर भगवान यांना आपण आमंत्रित करणार आहोत. ओम श्री कुबेराय नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. पुन्हा चार पळी पाणी व्हायचं, शुद्धजल व्हायचं. ओम श्री कुबेराय नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. स्नानं समर्पयामि. एक पळी पंचामृत व्हावं. ओम श्री कुबेराय नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं. ओम श्री कुबेराय नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. सुपारी स्वच्छ पुसून घ्या. गणपती बाप्पाच्या शेजारील तांदळाच्या उंचवट्यावरती कुबेर भगवान यांची स्थापना करावी. भगवान कुबेर यांच्या सुपारीवरती कापसाचं वस्त्र व्हायचं. त्यांना गंध, अक्षता, फुले व्हायची, हळद कुंकू व्हावं. ओम श्री कुबेराय नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामि. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. हरिद्रां कुंकुम च समर्पयामि. ही झाली कुबेर भगवान यांची स्थापना. त्यानंतर माता लक्ष्मीचं पूजन. माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून तामणामध्ये एक सुपारी घ्यावी. सुपारीवरती थोड्याशा अक्षता व्हायच्या. माता लक्ष्मीचं आपण आवाहन म्हणजेच पूजेमध्ये त्यांना आमंत्रित करणार आहोत. ओम श्रीं नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. त्यानंतर चार पळी शुद्धजल व्हायचं सुपारीवरती. ओम श्रीं नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. माता लक्ष्मीचे आपण पाय धुतले. अर्घ्यं समर्पयामि, हात धुतले. त्यानंतर आचमनीयं समर्पयामि, स्नानं समर्पयामि. माता लक्ष्मीला आपण स्नान घातलं. एक पळी पंचामृत व्हावं. ओम श्रीं नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती कुबेर भगवान यांच्या शेजारील तांदळावरती माता लक्ष्मीची सुपारी स्थापन करा. माता लक्ष्मीला कापसाची वस्त्र व्हायची, हळद कुंकू व्हायचं, फुले व्हायची. ओम श्रीं नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामि. हरिद्रां कुंकुम च समर्पयामि. अक्षतां समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. माता लक्ष्मीची स्थापना झाल्यानंतर भगवान विष्णू यांची प्रतीक म्हणून सुपारी घ्यावी तामणामध्ये. या सुपारीवरती प्रथम अक्षता व्हायच्या. भगवान विष्णू यांचं आवाहन करायचं. ओम श्री विष्णवे नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. पुन्हा चार पळी शुद्धजल व्हायचं सुपारीवरती. ओम श्री विष्णवे नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. स्नानं समर्पयामि. एक पळी पंचामृत वाहून द्या.
ओम श्री विष्णवे नमः. पंचामृत स्नानं समर्पयामी. एक पळी शुद्ध जल व्हायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची. माता लक्ष्मीच्या शेजारी सुपारी स्थापन करा. भगवान विष्णू यांच्या सुपारीवरती कापसाची वस्त्र व्हावीत, त्यांना गंध लावावं, अक्षता व्हाव्यात, फुलं व्हावीत. ओम श्री महाविष्णवे नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. विलेपनार्थे चंदनं समर्पयामी. अक्षतान समर्पयामी. पुष्पं समर्पयामी. भगवान विष्णू यांची स्थापना आपण केली. आता भगवान चंद्र, चंद्रदेवतेचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्यायची, ती तामणामध्ये ठेवा. सुपारीवरती अक्षता व्हाव्यात. चंद्रदेवतेचं आपण आवाहन करूया. ओम श्री सोमाय नमः. आवाहनार्थे अक्षतान समर्पयामी. चार पळी शुद्धजल सुपारीवरती वाहून द्यायचं. ओम श्री सोमाय नमः. पादयोः पाद्यं समर्पयामी. अर्घ्यं समर्पयामी. आचमनीयं समर्पयामी. स्नानं समर्पयामी. एक पळी पंचामृत व्हावं. ओम श्री सोमाय नमः. पंचामृत स्नानं समर्पयामी. एक पळी शुद्धजल व्हावं. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची भगवान विष्णूंच्या शेजारी, म्हणजेच डाव्या बाजूला एक नंबरला आता चंद्रदेवतेची सुपारी स्थापन करायची. चंद्रदेवतेच्या सुपारीवरती कापसाचं वस्त्र, गंधाक्षता फुले अर्पण करायची. ओम श्री सोमाय नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. यानंतर शंखपूजन, घंटापूजन. आपल्या देवघरातील शंख घ्यायचा, तामणामध्ये घेऊन शंखाला स्नान घालावं. शंख स्वच्छ पुसून घ्यायचा. चौरंगावरती आपल्या उजव्या हाताला शंख स्थापन करा. शंखाला फक्त गंध लावायचं, फूल व्हायचं, अक्षता व्हायच्या नाहीत. ओम पांचजन्याय विद्महे पापमानाय धीमहि तन्नः शंख प्रचोदयात. शंखाय नमः. गंधपुष्पं समर्पयामी. त्यानंतर डाव्या हाताला थोड्याशा अक्षता ठेवाव्यात, त्यावरती घंटा ठेवावी. घंटेला हळद कुंकू व्हावं, फूल व्हावं. आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां कुर्वे घंटार्वं तत्र देवताह्यां लक्षणां. घंटाय नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. हरिद्रां कुंकुम च समर्पयामि. आता संपूर्ण पूजेला धूप म्हणजेच अगरबत्तीने ओवाळायचं. त्यानंतर दिव्यानं ओवाळावं. ओम श्री लक्ष्मी नारायणाभ्यां नमः. धूपं समर्पयामि. दीपं समर्पयामि. आता या पूजेला अमृताचा म्हणजेच आपण जे दूध आटवलेलं असतं ज्यामध्ये चंद्रकिरणे पडतात अशा या दुधाचा संपूर्ण पूजेला नैवेद्य दाखवायचा. पूजेच्या पुढं चौकोन करायचा पाण्याचा, त्यावरती नैवेद्य ठेवून द्या. दुधाभोवती तीन वेळा उजव्या हातानं उजवीकडून डावीकडे पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. लक्ष्मी नारायणाभ्याम नमः. नैवेद्यम समर्पयामी. यानंतर या सर्व देवतांचं लक्ष्मी मातेचं ध्यान करायचं. हात जोडायचे, पुढील प्रार्थना किंवा पुढील मंत्र म्हणायचा. ऋणरोगादिदारिद्र्य अपमृत्युभय शोकमनस्तापनाशयंतु मम सर्वदा. म्हणजेच हे लक्ष्मी माते, माझ्या जीवनातील कर्ज, रोग, दारिद्र्य किंवा अपमृत्यू, भय, शोक यापासून, या सर्व संकटांपासून माझं रक्षण कर, अशी लक्ष्मी मातेला या सर्व देवतांना प्रार्थना करायची. कुटुंबातील सर्व सदस्यांनी या पूजेला या सर्व देवतांना नमस्कार करावा, दर्शन घ्यायचं, प्रसादाचं म्हणजेच दुधाचं वाटप करायचं. ही पूजा रात्रभर अशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून या पूजेची उत्तरपूजा करा. अगदी साध्या पद्धतीनं सर्व पूजेवरती हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हायचं, नमस्कार करायचा, माता लक्ष्मीचं ध्यान करायचं आणि या पूजेत काही राहिलं असेल तर मला क्षमा कर असं म्हणून पूजा हलवली तरी चालेल. कलशामध्ये जे पाणी असतं ते आपल्या घरात आजूबाजूला घरातील व्यक्तींवरती शिंपडून द्यायचं. नारळ फोडून त्याचा प्रसाद करावा. आता महत्त्वाचं, पूजा हलवताना नीट बघून घ्यायचं. या ज्या तीन सुपारी आहेत, कुबेर भगवान, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू, प्रत्येक सुपारी व्यवस्थित एक एक घ्या. प्रत्येक सुपारीसाठी एक कागद घ्यावा, त्यावरती सुपारीचं म्हणजे देवतेचं नाव टाकायचं की ही कुबेर भगवान यांची सुपारी आहे, ही विष्णू भगवान यांची सुपारी आहे, माता लक्ष्मीची सुपारी आहे, असं टॅग लावा. त्यांना वेगवेगळ्या ठेवा. एखाद्या कागदाच्या पुडीतही ठेवू शकता ज्यामध्ये प्रत्येक सुपारीचं प्रत्येक देवतेचं नाव लिहिलेलं आहे. या तीनही सुपारी तिजोरीमध्ये ठेवायच्या. एक महिन्यानंतर लक्ष्मीपूजन आहे, त्यावेळेला या तीनही सुपारी काढायच्या पूजेसाठी. लक्ष्मीपूजनाच्या पूजेत या तीन सुपारी मांडायच्या आहेत आणि लक्ष्मीपूजन झाल्यानंतर पुन्हा या तीन सुपारी घ्यायच्या, पूजेतून काढायच्या आणि आपल्या तिजोरीत वर्षभर ठेवायच्या. आपले आर्थिक प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही, आर्थिक भरभराट होईल. ही पूजा आपण या पद्धतीनं नक्की करा, विधिवत करा. पुढच्या वर्षीच्या लक्ष्मीपूजनापर्यंत या सुपारी आपल्या तिजोरीतच ठेवाव्यात आणि नंतर विसर्जित करून टाका, कारण पुढच्या वर्षीच्या कोजागरी पौर्णिमेला आपण पुन्हा नवीन तीन सुपारी घेणार आहोत, त्यांचं पूजन करणार आहोत आणि त्या मग आपण लक्ष्मीपूजनाच्या पूजेत मांडून आपल्या तिजोरीत ठेवणार आहोत. ज्यांनी मागच्या वर्षी याच पद्धतीनं पूजा केली असेल त्यांच्या मागील वर्षाच्या ज्या सुपारी असतील त्यांनी त्या आता येणारं जे लक्ष्मीपूजन आहे ते झालं की विसर्जित करून टाका, कारण आज म्हणजेच या कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेमध्ये ज्या तीन सुपारी आपण मांडणार आहोत यांचं पूजन करून आपण ह्या सुपारी लक्ष्मीपूजनाच्या पूजेत मांडणार आहोत. अशा पद्धतीनं शास्त्रोक्त विधिवत आपण ही पूजा आपल्या घरात करायची. रात्री आपल्याला जागरण करून काही सेवा करायच्या आहेत, मंत्र स्तोत्र पठण करायचे आहेत. प्रत्येकानं करा. हे मंत्र किंवा स्तोत्र कुठले? विष्णू गायत्री मंत्र एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, कुबेर मंत्र एक माळ, श्री सुक्ताचं पठण एक वेळा करा, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं, चंद्रदेवतेचा मंत्र एक माळ पठण करावा. हे सर्व मंत्र आपल्या चॅनलवर आहेत, मी पुन्हा अपलोड करेल, आपण ऐकून सोबत पठण करा. कारण कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागरण सेवेला महत्त्व आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला नक्की प्राप्त होईल. अशा पद्धतीनं ही पूजा करा, या सर्व सेवा करा, मंत्र साधना करा. काही शंका असतील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. माता लक्ष्मीच्या कृपेनं आपल्या जीवनातील सर्व समस्यांचं निवारण व्हावं हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त लक्ष्मी भक्तांपर्यंत पोहोचवा. शंका असतील विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. ही पूजा आपण करणार का? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः.